नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत नगरपरिषद निवडणुकीत आज मतदानाला सुरुवात होताच शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सलीम गवंडी यांनी आपल्या पत्नीसह मतदान केंद्रावर हजेरी लावून आपला मतदानाचा हक्क बजावला. सकाळीच ते मतदान केंद्रावर दाखल झाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झाले होते. सलीम गवंडी आणि त्यांची पत्नी मतदान केंद्रात पोहोचताच नागरिक व समर्थकांनी त्यांचं स्वागत केले. शांततेत आणि लोकशाही मार्गानं मतदान व्हावं यासाठी त्यांनी उपस्थित मतदारांना सहकार्याचं आवाहन केले. यावेळी बोलताना सलीम गवंडी म्हणाले की मतदान हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा सण आहे. जनतेनं निर्धास्तपणे मतदानाला बाहेर पडावे. सुरक्षित वातावरणात मतदान व्हावं ही आमची प्रमुख अपेक्षा आहे. जतच्या विकासासाठी आम्ही नवा दृष्टिकोन, नवी ऊर्जा आणि पारदर्शकता घेऊन या निवडणुकीत उभे आहोत. आजच्या मतदानातून जनतेचा कौल मिळेल याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. त्यांनी पुढे सांगितलंय की जत शहरातील पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते, सार्वजनिक सुविधा या प्रमुख समस्यांवर काही भक्कम योजना तयार केल्या. जनतेनं आम्हाला साथ दिल्यास जतचा विकास वेगानं पुढे नेण्याची हमी आम्ही देतो. सलीम गवंडी यांच्या मतदानामुळे त्यांच्या समर्थकांमध्येही उत्साहाचं वातावरण पसरले असून जत नगर परिषद निवडणुकीत आज दिवसभर मतदारांची चांगलीच उपस्थिती दिसून येते आहे.
महाराष्ट्र. मी सलीम नूर मोहम्मद गवंडी, शिवसेने गटाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार. आम्ही शिवसेनेकडून एकूण 15 नगरसेवक उभे केलेले होते. गेली 15 दिवसची नगर परिषदची रणधुमाळी बघितली तर आज चांगल्या पद्धतीनं मतदान झालेलं आहे. जत शहरातून सर्व मतदार बंधू भगिनींचा सुद्धा आमच्या गटाला चांगला प्रतिसाद आहे. मी चांगल्या मतानं नगराध्यक्ष म्हणून व माझे नगरसेवक चांगल्या मतानं नगरसेवक म्हणून निवडून येतील अशी मला खात्री आहे. 1001% मी शिवसेनेचा नगराध्यक्ष आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींचं आज मतदान केल्याबद्दल आभार मानतो व भविष्यामध्ये त्यांना ज्या ज्या मी जी जी आश्वासनं दिलेली आहेत ती सर्व मी पूर्ण करतो. माझ्या जत शहरामध्ये शिंदे गटाच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमुळे इथून माझी सुरुवात झालेली आहे. पुढे शिवसेना गटातर्फे जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या सर्व निवडणुका आम्ही ताकदीने लढवणार आहोत. जत तालुक्यामध्ये शिंदे सेनेचं नाव आम्ही अगदी चांगल्या पद्धतीनं कोरण्याचं आम्ही काम करणार आहोत.
शिवसेनेमध्ये जवळजवळ 5 ते 6 मंत्री महत्वाचे आहेत. त्यामध्ये परिवहन मंत्री आहेत, रोजगार हमी मंत्री आहेत, त्यानंतर जतला आलेले उद्योग मंत्री आहेत. त्यामुळे जत शहरासाठी किंवा तालुक्यासाठी मोठा निधी आणणार आहे का?
100% जत शहरामध्ये आता उद्याच गुलाल खेळायचं होतं, परंतु ती 21 तारखेला गेल्यामुळं आमच्या शिवसेनेचे कॅबिनेटचे सर्व मंत्री व उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब हे सर्वजण माझ्या विजयी मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहेत. जत तालुक्याला, जत शहराला आमच्या शिंदे गटाकडून किंवा एकनाथ शिंदे साहेबांच्याकडून हजारो कोटीचा निधी मी आणणार आहे व जत शहराचा विकास करणार आहे.
तुम्ही विजयी झाल्यानंतर हेलिकॉप्टरनं तुम्हाला मुंबईला घेऊन जाणार आहे, खरं आहे का?
100% हेलिकॉप्टर येणार आहे. मला व माझ्या सर्व नगरसेवकांना एकनाथ शिंदे साहेबांनी हेलिकॉप्टरमध्ये आम्हाला मुंबईला नेणार आहे. त्याने आम्हाला शब्द दिलेला आहे.